तर नमस्कार मंडळी, परत एकदा आपण घेऊन येत आहे नवीन रेसिपी. मी भेंडीची भाजी बनवणार आहे, भेंडी फ्राय. तर भेंडी फ्रायची भाजीचं आपण साहित्य बघूया. चला पाहूया आपण भेंडी फ्रायचं साहित्य. तर आता भेंडी फ्रायमध्ये मी बनवणार आहे बघा, मस्तपैकी अशी वाफेवर शिजवून घेणार आहे भेंडी, एकदम साध्या आणि सोप्या पद्धतीमध्ये. तर चला आपण बघूया मग भेंडीच्या भाजीचं साहित्य. तर बघा, ही मी अशी बारीक व्यवस्थित कट करून स्वच्छ धुवून अगोदर व्यवस्थित कपड्याने पुसून घेतलेले, म्हणजे त्याचं पाणी किंवा असं एकदम असे गिळगिळीत होत नाही, स्वच्छ धुवून पुसून घेतलेले आहे तिला. आणि हे बघा, असं बारीक व्यवस्थित कापून कट करून घेतलेले आहे मी भेंडी. त्याच्यासाठी मी घेतलेलं आहे फोडणीसाठी बघा घेतलेलं आहे एक मिडियम साईजचा कांदा घेतला आहे बारीक करून, एक छोटासा टमाटर थोडासा घेतलेला आहे एक चवीनुसार, ह्या मिरच्या घेतल्या चार मध मध्ये कट करून घेतलेल्या आहेत, असे दोन भाग करून, असे दोन भाग करून घेतलेले आणि चार पाच लसूण पाकळ्या घेतलेत फोडणीसाठी ठेचून घेतलेले आहेत. आणि सुके मसाले घेतलेले आहेत मी, त्याच्यामध्ये जिरे घेतलेत अर्धा चमच फोडणीसाठी, हळद थोडीशी घेतलेली आहे, थोडासा चिकन मसाला घेतला आहे पाव चमच, एकदम चिमूटभर चिमूटभर घेतलेला आहे, आणि धनिया पावडर आणि अर्धा चमच मीठ घेतलेलं आहे. तर आपण आता आपल्या भेंडीला फोडणी देऊया, मस्तपैकी फ्राय करून घेऊया. तर बघा, मी आता पातेलं गरम होण्यासाठी ठेवलेलं आहे आणि आता पातेलं आपलं गरम झालेलं आहे. त्याच्यामध्ये बघा मी आता एक चम्मच हे तेल टाकून घेणार आहे. तेल व्यवस्थित गरम झालं की त्याच्यामध्ये अर्धा चम्मच आपण घेतलेलं जिरे ते टाकून घेणार आहोत. त्याच्यामध्ये हे असे चम्मच टाक चम्मचमध्ये जिरे टाकून घेतले अर्धा चम्मच. तर हे असे तडतडले की याच्यामध्ये तुम्ही मोहरी पण टाकू शकता, मस्त लागते मोहरी पण मस्त तडतडलेली. तर मिरच्या टाकून घेतलेल्या आहेत, मस्तपैकी तडतडू दिलेत. त्याच्यामध्ये आता हा कांदा मी टाकून घेणार आहे मिरच्यांबरोबर बरोबर परतून घेण्यासाठी. तर व्यवस्थित कांदा आणि मिरची परतून झाली की त्याच्यामध्ये आपण लसूण आणि टमाटर परतून घेणार आहे. तर याच्यामध्ये आपल्याला दोन तीन कढीपत्त्याचे पाने टाकायचे आहेत. मी कढीपत्त्याचे पाने घ्यायला विसरते तुम्हाला दाखवण्यासाठी. तर आपण कढीपत्त्याचे पाने टाकणार आहोत एक दोन तीन. तरी बघा मी कढीपत्त्याचे पाने घेतलेले आहेत, ह्याच्यामध्ये आता फोडणीला टाकते.
तर मस्त आपला कांदा परतून झालेला आहे लाल लाल. तर याच्यामध्ये आता आपण हा ठेचून घेतलेला लसूण तो आता याच्यामध्ये परतून घेणार आहे आपण. मस्त भेंडीची भाजी होते, वाफेवरती शिजवून घेतो आपण. जर वाटलं आपल्याला थोडीशी भेंडी कच्ची आहे किंवा शिजली नाही तर थोडासा पाण्याचा शिंतोडा देऊन त्याच्यावरती तुम्ही त्याला शिजवून घेऊ शकता परत. तर अशाच नवीन नवीन रेसिपी पाहण्यासाठी आमचा Awaghade family vlog channel आहे, त्याला तुम्ही सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला व्यवस्थित आमच्या रेसिपी पाहायला मिळतील. तर आपला कांदा, मिरची आणि लसूण मस्त फ्राय परतून झालेला आहे. तर याच्यामध्ये हा टमाटा मी घेतलेला आहे थोडासा, तो टाकते आता. तुम्हाला जर टमाटा आवडत नसेल तर नका टाकू, पण छान आंबट तिखट जरा असं व्यवस्थित छान भेंडी लागते, मस्त भेंडीची भाजी. तर हे आता कांदा टमाटा मिरची भाजताना थोडंसं मी रोज नेहमीप्रमाणे थोडंसं मीठ टाकून घेणार आहे, म्हणजे व्यवस्थित कांदा टमाटा मिरची लसूण परतून होईल आणि त्या मसाल्याला सर्व टेस्ट लागेल, मिठाची चव येईल भाजीला आपल्या सर्व. आपल्याला टेस्ट करूनच मीठ पण टाकायचं आहे. तर आता हे घेतलेले मसाले, खडे मसाले आपले, हा चिकन मसाला, हळद आणि धनिया पावडर हे असे टाकून घ्या, कारण मीठ आपल्याला जास्त टाकायचं नाही, खारट होण्याची संभावना असते. तर त्याच्यासाठी आपण जरा त्याला नंतरच टाकून घेऊ. तर हे मसाले आता मी हळद, मीठ आणि चिकन मसाला आणि धनिया पावडर टाकून घेतलेले. तर हे आता बघा आपला मसाला व्यवस्थित भाजून झालेला आहे. तर याच्यामध्ये आता आपण ही घेतलेली भेंडी, तर याच्यामध्ये बघा हे अशी त्याच्यामध्ये टाकून घ्यायचे. त्याच्यानंतर आता हे वरून थोडंसं असं मीठ टाकून घ्यायचं आपल्याला, थोडंसं घ्यायचं. त्याच्यानंतर ही भेंडी सगळी आता आपण परतून घेणार आहोत त्या मसाल्यामध्ये व्यवस्थित. खूप छान लागते चपाती बरोबर, भाकरी बरोबर मस्त लागते भेंडी.
तर नक्की करून पहा माझी ही भेंडीची भाजी तुम्ही व्यवस्थित परतून घ्यायची. बघा आपली मस्तपैकी भेंडीची भाजी परतून घेतली आपण. तर याला एक दोन ते तीन मिनिटासाठी आपण थोडीशी वाफेवरती ठेवणार आहोत, त्याच्यावरती प्लेट झाकून. तर प्लेट झाकून ठेवायची आपण याच्यावरती. प्लेट झाकली की दोन तीन मिनिटांनी आपण याला पाहायची, जर नसेल व्यवस्थित शिजली आपण हाताने दाबून बघायची. तर यातला थोडासा पाणीचा शिंतोडा मारून ठेवायचा. तर मी एक दोन मिनिटं याला वाफेवरती ठेवणार आहे. दोन तीन मिनिटं झालेले आहेत आपली. तर आपण भेंडीची भाजी बघूया आपली मस्तपैकी. बघा कशी छान अशी बघा करपूस अशी कुरकुरीत भेंडी झालेली आहे, मस्तपैकी फ्राय झालेली आहे. बघा छान दिसते आपली भेंडीची भाजी, एकदम माझ्या मिस्टरांना आवडते तशी झालेली आहे. त्यांना खूप अशी क्रिस्पी भेंडी आवडते, अशी करपलेली आणि मस्त अशी फ्राय झालेली छान खूप आवडते त्यांना. तर नक्कीच पहा करून ही माझी भेंडीची रेसिपी, भेंडीची भाजीची. तर कमेंटमध्ये सांगा कशी बनली आपली साध्या पद्धतीची भेंडीची भाजी. तर थोडीशी अशी हातावरती घ्यायची, चम्मचवरती आणि अशी दाबून बघायची. बघा शिजली किती व्यवस्थित शिजलेली आहे आपली भेंडीची भाजी, किती छान दिसते बघा एकदम अशी. बघा अशी तुटली पाहिजे, म्हणजे व्यवस्थित शिजली अशी आपल्याला समजते. तर वाफेवरती शिजवून घ्यायची, मस्त लागते. थोडंसं पाणी वगैरे शिंतोडा मारा तर होती व्यवस्थित, पण थोडेसे त्याला एकदम असे गिळगिळीत बनते. तर अशी वाफेवरती शिजवली ना तर खूप छान बनते. तर याच्यामध्ये मी <coughs> थोडीशी हिरवीगार कोथिंबीर बारीक केलेली घालून घेणार आहे वरून, म्हणजे छान वाटते. तर बघा मी अशी मस्तपैकी अशी वरून हिरवी कापलेली कोथिंबीर बारीक टाकून घेणार आहे याच्यावरती. खूप छान स्वाद येतो किंवा चव येते या कोथिंबीरीची भेंडीला आपल्या. तर भेंडीची भाजी आपली तयार आहे, नक्कीच करून पहा. तर चला तर मंडळी, आपली भेंडीची भाजी बनवून तयार आहे. भेंडी फ्राय व्यवस्थित झालेली आहे. तर कमेंटमध्ये सांगा की कशी झालेली आहे. लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा आणि सांगा आपली भेंडीची भाजी कशी छान झालेली आहे, एकदम थोड्याशा वेळेमध्ये आणि थोड्याशा मसाल्यामध्ये. तर आपण नंतर भेटूया नवीन नवीन रेसिपी घेऊन. धन्यवाद. तर पहा मी भेंडीची भाजी कशी बनवलेली, छान दिसते बघा, किती मस्त वाटते, एकदम छान अशी दिसते. तर नक्कीच करून पहा ही माझी भेंडीची भाजी, किती मस्त दिसते बघा.